अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव येथे विविध धार्मिक व विधायक कार्यातून हनुमान जन्मोत्सव साजरा. अक्कलकोट तालुक्यातील गौडगाव येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले दक्षिणमुखी श्री जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आला. रामभक्त हनुमान की जय, पवनसूत हनुमान की जय, जय जय बजरंग अशा विविध घोषणा देत लाखो भक्त मारुती चरणी लीन झाले. जन्मोत्सवानिमित्त मंगळवारी पहाटे मारुती महाअभिषेक, होम हवन यज्ञ, रुद्राभिषेक, महाआरतीसह विविध पूजा पार पडली. मारुतीचा जन्म आणि जन्मोत्सव मंगळवार हा दुर्मिळ योग भाविकांना प्रसन्न करणारा होता. याचा लाभ उपस्थित सर्व भाविकांनी घेतला. तसेच मारुती मंदिरातील गजलक्ष्मी व नवग्रह पूजेचा लाभ भाविकांना मिळाला. गाभारा व मूर्ती फुलांची सुंदर सजावट करण्यात आली होती. पहाटेपासून अभिषेकाला प्रारंभ झाला. शेकडो भाविकांच्या साक्षीने गुलाल व पुष्पवृष्टी करत पाळणा कार्यक्रम साजरा करण्यात आला. मारुती मंदिरात फुलांची आकर्षक सजावट, मंदिरासह बाहेरील आकर्षण, विद्युत रोषणाई भाविकांना आकर्षक ठरत होती. सिद्धार्थ आर्ट सोलापूर येथील चित्रकारांनी रामायणातील घटनांचे चित्ररूपाने सुंदर प्रकरण केले होते. भक्तांसाठी सेल्फी पॉईंट ठरले. अनेक भाविक सेल्फी घेण्यात मग्न झाले होते. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक राज्यासह देशभरातून आलेले लाखो भाविकांनी मारुतीचे दर्शन घेऊन समाधानी झाले. भक्तांना सुलभ व शांततेत दर्शन घेता यावे म्हणून मंदिर समितीच्या वतीने नेटके नियोजन करण्यात आले होते. ढोल ताशाच्या गजरात 10 वाजता पालखी निघाली. यात शेकडो भाविक सहभागी झाले होते. यावेळी गुलाल पुष्पवृष्टी व हनुमान चालीसा मंत्रपठण करून मंदिर परिसरात भक्तीचा माहोल निर्माण केले. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात व फटाक्यांच्या आतिषबाजीत पालखी मिरवणूक पार पडली. उन्हाचे चटके, घामाच्या थारोळ्यात व वादळी वाऱ्यासह पर्वा न करता आयुष्य सगळे दुःख व ताणतणाव विसरून भक्त मारुती चरणी लीन झाले. पेढे, बुंदी, लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. दरम्यान भक्तांनी साखर, गूळ, तांदूळ, रवा, तेल अनेक खाद्यवस्तू मंदिरात आणून देत अन्नदान केले. विशेषतः मारुती भक्त निसार चांद शेख यांनी गौडगाव मारुती अन्नछत्र मंडळात अन्नदानाच्या स्वरूपात महाप्रसादाची सोय केली होती. यावेळी लाखो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
नमस्कार, मी सिद्धराम वाघमोडे, उपाध्यक्ष, जागृत मारुती देवस्थान, गौडगाव बुद्रुक. दर सालावादाप्रमाणे यावर्षीसुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहानं हनुमान जन्मोत्सव साजरा होत आहे. आज मध्यरात्रीपासून या ठिकाणी दर्शनाच्या रांगा लागलेल्या आहेत.
अगदी भल्या पहाटे नवग्रह पूजा, होम हवन, लक्ष्मीपूजन इत्यादी महत्त्वाचे विधी या ठिकाणी पार पाडलेले आहेत. त्याचबरोबर हनुमानाचा जन्मोत्सव या ठिकाणी पाळणा म्हणून गावातल्या प्रमुख सुवासिनीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आताच या ठिकाणी आपण पाहू शकतो की सकाळी सकाळी या पालखीचं या ठिकाणी मिरवणूक काढून या ठिकाणी पालखी स्थिर झालेली आहे. या श्री जागृत मारुतीच्या पालखीची जी मिरवणूक होती ती अतिशय भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी दरवर्षी काढली जाते. त्याचबरोबर आज सकाळी 6 वाजल्यापासून महाप्रसाद या ठिकाणी सुरू आहे. विशेष बाब म्हणजे की एक मुस्लिम भक्त असून सुद्धा की निसार चांद शेख या हनुमान भक्ताने आज दिवसभराचा जो काही महाप्रसादाचा खर्च आहे, अन्नदानाचा खर्च आहे, त्यांनी संपूर्णपणे उचललेला आहे. आणि त्यांच्या सोबतीलाच आपण या ठिकाणी बोर्ड पाहू शकतो. दिनेश बारसकर पुणे, योगेश शिवानंद कोनापुरे सोलापूर, नागेश दत्तात्रय दुसा या सुद्धा हनुमान भक्तांनी त्याचबरोबर म्हणजे महाप्रसादाची सेवा या ठिकाणी केलेली आहे. आणि जास्तीत जास्त भाविक सुस्थितीत सुरक्षितपणे कशा पद्धतीनं दर्शन घेतील या पद्धतीनं आमचा मंदिर कमिटीचा भर असणार आहे. आणि आज उद्या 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 या ठिकाणी दुपारी परिसरातील मल्लांची जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी दारूकाम म्हणजेच मद्यकाम या ठिकाणी केलं जाणार आहे. असं काल आणि म्हणजे एक 2-3 दिवस हा जो उत्सव आहे हनुमान उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा केला जात आहे. या ठिकाणी हेगडेवार रक्तपेढी उपलब्ध आहे. दानाचं दान रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. हे हे करून की हेगडेवार रक्तदान पेढीने या ठिकाणी रक्तदानासाठी उपस्थित आहेत. आता जवळपास एक 60 जण या ठिकाणी रक्तदान केलेले आहेत. 100च्या पुढे जाईल असा आमचा अंदाज आहे. तर या ठिकाणी सामाजिक, धार्मिक या सर्व माध्यमातून या जागृत मारुतीची कामगिरी चालू आहे. आणि आजच्या या मंदिरातलं एक बदलाचं वैशिष्ट्य म्हणजे की आपण या ठिकाणी पाहू शकतो, सोलापुरातील एक सुप्रसिद्ध चित्रकारांनी रामायणातील ज्या प्रमुख घटना आहेत त्या प्रमुख घटना अतिशय सुंदरतेने आपल्या चित्रातून रेखाटलेल्या आहेत. हे सुद्धा पाहून सकाळपासून अगदी भक्त लोक म्हणजे प्रसन्न होत आहेत.
सकाळपासूनच सुरू झालेली भाविकांची गर्दी मध्यरात्रीपर्यंत कायम होती. काकड आरतीचा लाभ सोलापूर येथील रंजना सिरसाट यांना मिळाला. डॉक्टर हेगडेवार रक्तपेढीच्या वतीने हनुमान जन्मोत्सवानिमित्त रक्तदानाचे आयोजन केले होते. याप्रसंगी दिवसभरात साधारण 75 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच दिवसभर अनेक विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, कार्याध्यक्ष सिद्धाराम वाघमोडे, प्रकाश मेंते, ज्ञानेश्वर फुलारी, चौडप्पा सोलापुरे, बिरप्पा पुजारी, शांतय्या स्वामी, परमेश्वर सुतार, आमसिद्ध कोरे, श्रीमंत सवळतोट, श्रीमंत मेत्रे, भारत ननवरे, अजू माने, शिवानंद सोलापुरे, शिवशंकर फुलारी यांनी विशेष परिश्रम घेतले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.